धन्य धन्य ज्ञानेश्वर केला जगी उपकार, दाखविल्या भक्ती वाटा आणूनिया त्या चोहटा. पहिल्यासारखा सेट करा. गुह्य सुगमत्वाले भोड्या भाविका पावले, तुकड्या मने केले हित, तुकड्या मने केले हित, बहुतारिले पतित. प्रस्तुत प्रसंगी कीर्तन रूपी सेवेशी निवडलेला अभंग मानवतेचे महान पुजारी वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांच्या अभंग गाथेतील असून वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज तुम्हाला मला आज परत एकदा सांगतात, संतांचे अवतार कशासाठी? संतांनी अवतार आमच्यासाठी घेतले, आम्ही समजलं का? अजून आमच्या लक्षात बसतंय का कशासाठी अवतार झाला? माऊली ज्ञानेश्वराने अवतार घेतला, भक्ती कशी करायची सांगितलं वंदनीय राष्ट्रसंत सांगतात. संत पर आधारित अभंग आहे. वंदनीय राष्ट्रसंत सांगतात, खूप सोपा अभंग आहे. मला असं वाटतंय आतापर्यंत जे गायन झालं आणि तुम्हाला ऐकायला मिळालं त्याच्यातून बराचसा अभंगाचा भाव तुमच्यापर्यंत पोहोचला आहे. सरळ आणि सोपा अर्थ आहे. धन्य धन्य ज्ञानेश्वर म्हणजे माऊली ज्ञानेश्वराला या ठिकाणी धन्यवाद देतात वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. धन्य धन्य ज्ञानेश्वरा कशासाठी? तर केला जगी उपकार. माऊली ज्ञानेश्वर महाराज तुम्ही जगावर उपकार केले आणि त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद मानतो. कोण म्हणतात? वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज पुढे असं म्हणतात, दाखविल्या भक्ती वाटा. म्हणजे भक्ती कशी करायची हे माऊली ज्ञानेश्वरांनी तुम्हाला आम्हाला सांगितलं. दाखविल्या भक्ती वाटा कशा? आणूनिया त्या चोहट्टा. घरात बसून भक्ती नाही सांगितली माऊली ज्ञानेश्वरांनी. जे इथे आपण सर्वजण बसून करतोय ना चोहट्ट्यावरची, ही भक्ती माऊली ज्ञानेश्वरांनी सांगितली.
गुह्य सुगमत्व आले, भोळ्या भाविका पावले. भोळ्या भाविकाला तेव्हा पावन झालं गुह्य सुगमत्व, जेव्हा आम्ही एकत्रित येऊन बसलो आणि एकत्रित आल्यावर जेव्हा गावाचं संघटन झालं तेव्हा खरी आमची भक्ती त्या गावाला आणि स्वतः त्या मानव जन्माला, मानव जीवाला समजली. तुकड्या म्हणे केले हित बहुतारीने पतित. माऊली ज्ञानेश्वर महाराज, तुमच्यामुळे आज असंख्य लोक तारल्या गेले आहे. एवढा साधा आणि सोपा अर्थ मला असं वाटते तुमच्यापर्यंत पोचला आणि परत या माध्यमातून वंदनीय राष्ट्रसंतांनी दिलेल्या संदेशानुसार माऊली ज्ञानेश्वरांनी जी भक्ती केली त्याच भक्तीने तुम्ही मी भक्ती करून समाजाचा उद्धार करावा, हाच खरा या कीर्तनाचा आजचा सार असावा. नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञान गंगा, नमो पुंडलिका नमो चंद्रभागा, नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा.
पांडुरंग करू प्रथम नमन, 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 पांडुरंग
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताच्या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरुदास तुका, नमो सद्गुरु ज्ञान दीप प्रकाशा, नमो आद्यरूपा अनंता परेशा, नमो मंगला मंगलद्वैत्यहारे, नमो त्वकृपा पूर्ण दोषा निवारी. तुझे रूप ते पाहू दे विश्वव्यापी, तुझी पाऊले सेवू दे ग्रामरूपी, तुझे ज्ञान सर्वांतरी संचरू दे, तुझा सत्य आनंद लोके भरू दे. खरे नाम निष्काम ही ग्राम सेवा, झटू सर्व भावे कर स्वर्ग गावा. कळो हे वळू देहकारी पडू दे, घडू दे प्रभू ये बडे घडू दे. रंगाना हो रंगनी देवा यावो या कीर्तनी. आम्ही भोळे भोळे जन करू मिळोनी स्मरण. रंगाना हो रंगनी देवा यावो या कीर्तनी. भला भला भला. पुंडलिका वरदेव हरी विठ्ठल, पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, सद्गुरु गजानन महाराज, गोमाता, विश्व के सभी साधु संतन की, भारत के शूरवीरों की, ऋषी घुसरकर महाराज, वंदनीय राष्ट्र संत श्री तुकडोजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, भारत माता की. परमपूजनीय श्री गुरुदेव, चराचरात अदृश्य रूपाने वास करणारे जगत चालक परमात्म्याची अदृश्य रूपाची शक्ती याची गेंद वाळून द्या. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा श्री विठ्ठल रुक्मिणी संस्थान घुसर, तालुका जिल्हा अकोला यांच्या वतीने आयोजित केला गेला. दरवर्षी करतात बा, कशासाठी? मागच्याही वर्षी झाला, त्याच्याही मागच्या वर्षी झाला, त्याच्याही मागच्या वर्षी झाला, तरी करतात. गावात पैसे जास्त झाले असतील.
नाही, म्हणून कार्यक्रम होत असतील. मानवरूपी बिघडलेल्या गाड्या दरवर्षी दुरुस्त करायला लागतात, त्यावर त्याकरता हे सप्ते होतात. मानवरूपी गाड्या दरवर्षी बिघडतात. घरातली गाडी जशी वर्षभरातून 4 वेळा गॅरेजला लावावं लागते, ही मानवरूपी गाडी आहे. अनेक विकृत्या येतात आणि त्या विकृत्या जर धुलाई करण्याचं जर केंद्र असेल तर त्याचं नाव हे संकीर्तन आहे. आणि त्यासाठी उपस्थित आजच्या कार्यक्रमासाठी सर्वच आदरणीय व्यासपीठाचार्य हरिभक्त परायण गजानन महाराजजी रोडे माऊली बाबा या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि दरवर्षी सुंदर असं आपलं आयोजन, ज्यांच्या पावनभूमीने घुसरगाम पवित्र झालं अशी घुसरकर महाराज आणि सर्व संतांच्या भूमीत हरिभक्तपरायण श्री मोतीरामजी महाराज, दरवर्षी हरिभक्तपरायण मोतीरामजी महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनाने समारोप होणार आहे. प्रवचनकार हरिभक्तपरायण नारायण महाराजजी कुटे कापूस तळणी यांच्या माध्यमातून अमृततुल्य वाणीतून आपल्या कानावर आपल्या बिघडलेल्या गाड्यासाठी काय काय साहित्य पाहिजे ते सर्व यांच्या मुखातून आपल्यापर्यंत पोहोचवल्या जाणार आहे. या ठिकाणी तुमच्या समोर उभा आहे, पण गाडी डिझेल टाकल्याशिवाय जशी गाडी चालत नाही तशीच ही गाडी आहे. आज या गाडीत ज्यांनी डिझेल टाकण्याचं काम केलं, सुशील वनवे नावाच्या गाडीत ज्यांनी डिझेल टाकलं, माझ्या सहकाऱ्यांच्या गाडीत ज्यांनी डिझेल टाकलं, हरिभक्तपरायण स्वर्गवासी प्रकाश भाऊ राऊत यांच्या परिवाराने सर्व आलेल्या गावकऱ्यांना, वारकऱ्यांना, साधू लोकांना, टाळकऱ्यांना सुंदर असं भोजनाचं नियोजन करून दिलं. स्वर्गवासी नारायणरावजी झटाले दादा यांच्या सौजन्याने गावातील आमची सर्व गुरुदेव सेवा मंडळाची बाळासाहेब असतील, संतोष दादा असतील, सर्वच गुरुदेव सेवा मंडळाची वारकरी संप्रदायाची हरिपाठ करणारी मंडळी, सामुदायिक प्रार्थना करणारी मंडळी, माणसाला माणूस म्हणून ओळखणारी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी आवर्जून उपस्थिती अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ श्री क्षेत्र गुरुकुंज आश्रमाचे सन्माननीय प्रचार विभागाचे सदस्य आदरणीय हरिभक्तपरायण ॲडव्होकेट वंदनजी दादा कोहळे अकोल्याहून विशेष या ठिकाणी त्यांनी उपस्थिती दर्शविली. त्यांच्यासोबत ग्रामगीताचार्य आदरणीय आमच्या मोठ्या भगिनी सौ नूतनताई कोहाडे ज्यांच्याकडे अकोला जिल्ह्याचं गुरुदेव सेवा मंडळाचं महिला विभागाचं काम आहे, आणि आमच्या घुसर येथीलच ताई हा हो, शौर्याताई दरवर्षी
लहरिया लहरिया लहरिया
लहरिया लहरियाताई, कारण त्यांच्या शौर्य आहे म्हणून त्या लहरिया आहेत. आमच्या लहरियाताई आमच्या अनेक गुरुदेव सेवा मंडळाच्या कार्यक्रमात त्यांची हजेरी सादर करतात. या ठिकाणी उपस्थित मला हार्मोनियमची साथ करणारे हरिभक्त परायण दीपक महाराज लुले, रामेश्वर दादा उमाळे, सुंदर असे मृदंगाचार्य, माझे दोन्ही छोटे बंधू, सुंदर गायनाची तयारी आहे. महाराज तुमची तयारी अशी आहे, येणारा काळ लोकांना कुठून तरी मोहून टाकणार आहे तुम्हाला. तुमची तयारी आहे आणि नक्कीच माझ्या दोन्ही गायनाचार्य आणि मृदंगाचार्यासाठी सर्वांनी टाळ्या वाजवल्या पाहिजे, त्यांचं कौतुक केलं पाहिजे. या ठिकाणी कीर्तनरूपी सेवेशी घेतलेला अभंग सोडवणारच आहोत. काही लोक एवढे हक्काचे असतात, एवढे अधिकाराचे असतात ना महाराज. सध्या मी तुमच्या समोर जवळपास 400-450 किलोमीटरचा प्रवास करून येऊन उभा आहे. तोंडाला पाणी नाही म्हटलं, आल्यावर घरमालकानं पाय धुतले तेवढेच आहेत, फक्त हात धुतले होते जेवणापुरते. दुपारी काल्याचं कीर्तन चंद्रपूरला लागून वरोरा आहे, आदरणीय वंदनदादा कोवाडे यांचं गाव, त्या ठिकाणी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज 56वा पुण्यस्मरण सोहळा होता. काल्याचं कीर्तन केलं आणि 3:30 3:45 वाजता गाडीत बसलो. सर्व साथसंगत करणारी मंडळी सोबत होती. सर्वांना म्हटलं, तुम्हाला ज्याची शपथ लागत असेल त्याची शपथ घ्या बाबा, गाडीतून फक्त घुसरलाच उतर जा, तोपर्यंत कुठेच उतरू नका. कारण शब्द दिला होता, 8:30 वाजता पोचू असं सांगितलं होतं. पण आमचे बाळासाहेब संतोष दादा म्हणाले, महाराज काही हरकत नाही, तुम्ही एवढे लांब आहे तर हरकत नाही, थोडा टाइम वाढून देऊ. मला बरं वाटलं, म्हटलं बरं बरं काही हरकत नाही. दिले म्हणे वाढून 15 मिनिटं. म्हटलं 15 मिनिटं 450 किलोमीटरच्या अंतरात. सज्जन हो, हे सर्व करत राहावं लागणार आहे. त्याचं कारण आहे मानवरूपी मोबाईल याच्यातला रिचार्ज कधी संपणार आहे. ते रिचार्ज संपण्याआधी दिलेला पेपर हा पूर्ण करायचा आहे. तो पूर्ण करायसाठी आज तुम्ही आणि मी इथे या ठिकाणी उभा आहे. विठाला विठाला. आजचा पहिला दिवस होता. कीर्तन रूपी सेवा थोडी उशिरा सुरू झाली. मी आल्यावर म्हटलं भोजन नंतर करू, पहिले भजन करून घेऊ. पण आमचे बाळासाहेब संतोष दादा बाकीचे म्हणे नाही महाराज, वंदनीय राष्ट्रसंतांनी एका ठिकाणी असं म्हटलेलं आहे, खाली पेट भजन ना होवे, खाली पेट भजन ना होवे. तो पहिले भोजन करून घेऊन नंतर भजनाला सुरुवात करू. आणि त्यामुळे बरं आहे की सर्वच जण भोजन करून आले आणि ज्यांचं जेवण झालं त्या टप्प्याटप्प्यानं सगळे बसलेले आहेत. महिला मंडळी माझ्या लाडक्या बहिणी फार हिशोबात बसलेल्या आहेत. ज्यांचं जास्त झालं ते कोपऱ्यात आहेत बरोबर, म्हणजे डोळे जरी लावले तरी इथून दिसत. आपापल्या सोयीनुसार. अरे बाप, इकडे आहेत का? मी म्हटलं फक्त इकडेच आहेत का? इकून तर सगळी मिलिटरीच्या मिलिटरीच बसलेली आहे.
सज्जन हो, भाग्यवान आपण, लक्षात ठेवा, आपण भाग्यवान आहे म्हणून इथे बसले. अजूनही गावातले काही लोक घरी असतील. आता कसं करता, अजूनही काही लोक गावातले घरी बसले असतील. जोपर्यंत तो यादीत नाव लिहित नाही तोपर्यंत काहीच करता येत नाही. पत्ता भी हिले तो रजा है तेरी, त्याच्या आज्ञेशिवाय झाडाचं पान हलू शकत नाही. मी काय कीर्तन करायला इथे येईन किंवा तुम्ही काय
वृक्षाचे पान आले वृक्षाचे पान आले
वृक्षाचे पान आले ज्याची संता, वृक्षाचे पान आले ज्याची संता,
वृक्षाचे पान आले वृक्षाचे पान आले.
वृक्षाचे पान आले ज्याची संता, वृक्षाचे पान आले ज्याची संता.
राहिली अनंता. मग राहिली अहंता.